S news मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. स्वतःला संसदरत्न म्हणवून घेणाऱ्या खासदारांनी गेल्या पाच वर्षात कोल्हापूरच्या विकासासाठी काय केलं, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर किती वेळा संसदेत आवाज उठवला हे त्यांनी एकदा जाहीर करावं, असं आव्हान कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार युवराज देसाई यांनी दिलंय. ते कोल्हापुरात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. गोरगरीब, कष्टकरी आणि शेतकऱ्यांसाठीच मी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलो असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. भुदरगड तालुक्यातील वेंगरुळमधील युवराज देसाई हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवत आहेत. कोणताही मोठा राजकीय वारसा नाही, मात्र सर्वसामान्य कष्टकरी जनतेची इच्छा म्हणून आपण ही निवडणूक लढवत असल्याचं त्यांनी सांगितलं. निवडणूक लढवण्यासाठी लोकांनी आपल्यासाठी जमा केलेले निधी काटकसरीने वापरून उरलेला निधी सैनिक कल्याण निधीला देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. देसाई यांनी आज पत्रकार परिषदेत मोदी सरकारच्या कारभारावर जोरदार टीका केली. त्याचबरोबर कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार धनंजय महाडिक यांनाही त्यांनी लक्ष्य केलं. संसदरत्न म्हणून घेणाऱ्या खासदारांनी गेल्या पाच वर्षात कोल्हापूरच्या विकासासाठी काय केलं, शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी संसदेत किती वेळा मांडले, असं आव्हानही देसाई यांनी खासदार महाडिकांना दिलंय. महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक हे फक्त वडिलांचा वारसा घेऊन निवडणूक रिंगणात उतरलेत अशी टीकाही देसाई यांनी केली आहे. जिल्ह्याच्या विकासाबरोबरच गोरगरीब, कष्टकरी आणि शेतकरी आणि बेरोजगारांचे प्रश्न घेऊन निवडणूक लढवत असल्याचं युवराज देसाई यांनी सांगितलं.